CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महागाव शहरात सराफा लाईन प्रभाग क्रमांक 9 मधील कित्येक घाणीचे साम्राज्य. यवतमाळ महागाव तालुका नगरपंचायत अंतर्गत कर्मचाऱ्यांचे सराफा लाईन दुकानाकडे दुर्लक्ष. शहराच्या अगदी मध्यभागी असलेल्या प्रभाग क्रमांक 9 मधील आणि प्रशासकीय पंचायत समितीच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळच सर्वत्र कचरा टाकून जवळपास लोकांनी घाणीचे साम्राज्य निर्माण केले आहे. सोनार व्यापारी संघटनेचे अध्यक्ष तसेच समाजसेवक संजय चिंतामणी यांनी नगरपंचायतवर आवाज उठवला. संबंधित नगरसेवक यांनाही सूचना केली, तरी पण अद्याप नगरपंचायत कर्मचाऱ्यांनी सराफा लाईनकडे दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. विशेष म्हणजे सोनार संत नरहरी महाराज यांचे या ठिकाणी तेलचित्र असूनही कचरा टाकणाऱ्यांना काही सोयीसूतक नाही. संजय चिंतामणी आज नगरपंचायत कार्यालयात कर्मचारी सदस्यांशी चर्चा केली असता त्यांनी अद्याप कचरा विस्थापनाचे टेंडर मंजूर झाले नाही असे सांगण्यात आले. तरी संजय चिंतामणी यांची नगरपंचायतला विनंती केली, टेंडर येऊपर्यंत जी कचरा विस्थापनाची अति आवश्यक सूचना आहे ती रोजंदारी तत्वावर चालू ठेवावी, अन्यथा तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशारा त्यांनी मीडिया समोर मांडला आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी एस के शबीर, महागाव.
महागाव शहरातली 9 नंबरचं वार्ड आहे. हे पंचायत समिती ऑफिस आहे आणि इथं सोनाराचे दैवत नरहरी महाराजांचा चौक आहे. त्या चौकामध्ये हे हा घाण, ही घाण काढली पडते. गेल्या कित्येक महिन्यापासून इथं घाणीचं साम्राज्य आहे आणि इथली घाण आत जात नाही आणि हे शहराच्या मध्यमवस्तीमध्ये असलेलं ठिकाण आहे आणि नगरपंचायतला वारंवार विनंती करून सुद्धा एक किती घाण आत हटत नाही. तरी संबंधित अधिकारी व्यक्तीनं याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढून आमच्या जनतेला हे स्वच्छता ठेवावी ही नम्र विनंती.